हे हे नाही, हे ताकदीचा पक्ष आहे.
नाही, लीडच पाहिजे होतं बरं. बघा, इथं आहे बघा बाई. थांबा.
जास्त मारून का उपयोग नाही ह्याला.
थांबा, आले. एक मिनिट, एक मिनिट, आले.
हळूहळू हळू नका.
हा, एक मोठा आहे जो.
कापणार. हा, मग किती हे करा.
नेत्रपाल जरा प्लेट उभारून हां.
नाही, इथं लईच गुतापलंय.
होय, जास्त गुतपले.
होय.
हा, लय ते.
फडफडून फडफडून का नाही.
रे.
भारी भारी. तुला तर त्यानं जरा एनर्जी येणार त्याला.
धार लावताय का त्याला?
आहे सोडा.
धार नको, ते एकदम हे होते हो ते. त्याच्यात ते काय तेवढंच पेटायचं.
हम्म.
म्हणेल मग.
अग्निशामक दलाने एक आता एक घार अडकलेली, ती पूर्ण मांजा दोऱ्यात गुंडाळलेली. ती इतकी गुंडाळलेली की ती काढायला आम्हाला सगळं ते अर्धा तास लागला. आणि उपर बोंब आणून, गाडी वगैरे आणून सगळं काढलेलं आहे. पण याच्या पलीकडे मांजा दोऱ्यावर, या चायनीज दोरा आहे, त्याच्यावर पूर्णपणे बंदी आणून त्या पक्ष्यांचा असा जीव न जाता जीवदान मिळावं एवढी आमची अपेक्षा. धन्यवाद.